नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या shivankala_Sanskruti या चॅनलवर. इथे मी गोल गळा ब्लाऊज शिवून दाखवणार आहे. सगळ्यात आपण आधी आपण जी पायपिंग पट्टी असते ती तयार करून घेऊयात. इथे तिरकस जोड देऊन मी लांबलचक अशी पट्टी बनवून घेतली. ही पैठणी साडी आहे आणि ही आता मी सगळ्या पार्टना अस्तर असं जोडत जाणार आहे. नेमकी उलट सुलट बाजू कळण्यासाठी मार्किंग करून ठेवायची. अशा प्रकारे अस्तर जोडून घ्यायचं. हे अगदी सुळसुळीत कापड आहे, त्याच्यामुळे अस्तर जोडताना जरा वेळ लागतो. आणि हे कापड बऱ्याच पैकी चुरलेलं होतं. इस्त्री करायला गेले मी तर अगदी साईडने जळायला लागलं कापड, त्यामुळे मी याला इस्त्री केली नाही, तसाच कट केला. अगदी चुरगळलेला दिसतोय, पण शिवताना मला तसं काही जाणवलं नाही, व्यवस्थित शिवता आला. इथे आता आपण जे स्लीव्ज आहेत ते तयार करून घेऊयात. याला मी पहिल्यांदा मार्किंग करून घेतलं, उलट बाजू सुलट बाजू, कारण काठ असतो त्या बाजूला आपल्याला नक्की कळतं सरळ बाजू उलट बाजू, पण जेव्हा प्लेन कापड असतं तेव्हा समजत नाही. अशा प्रकारे मी ते भाग जोडून घेतले, त्यावर त्यावर ओव्हरलॉक केलं, कारण एकदम धागे निघत होते या ब्लाऊजचे. त्याच्यानंतर सेम त्याच पद्धतीने मी इथे अस्तरला पॅच जोडत आहे. अस्तर हल्ली कमी पन्न्याचं असतं, त्याच्यामुळे असे जोड द्यावेच लागतात. आणि त्यावर दाब शिलाई दिली. ओव्हरलॉक इथे केलं नाही, कारण अस्तर उसवत नाही किंवा त्याचे धागे निघत नाहीत. नंतर अशा प्रकारे मी स्लीव्जला ते अस्तर जोडलं, त्याला दाब शिलाई दिली. आता बघा ब्लाऊज पीस चुरगळलेला दिसतोय, तो आप आपल्याला असा व्यवस्थित करून करून शिलाई घालायची आहे. इथे मी इस्त्री न करताच हा ब्लाऊज शिवलेला आहे, अगदी व्यवस्थित झालेला आहे ब्लाऊज. आणि ही शिलाई झाल्यानंतर जादाचं कापड जे होतं ते मी कापून घेतलं, मध्ये नॉच देऊन घेतला. सेम पद्धतीने दोन्ही हात मी तयार करून घेतलेत. त्याच्यानंतर आता इथे योगपट्टी तयार करून घेऊयात. योगपट्टीला सरळ बाजूने जे अस्तर असतं ते ठेवून खालच्या बाजूने मी अशी शिलाई दिली आणि दुसरा पार्ट देखील तशाच प्रकारे तयार करून घेतला. आता इथे जादाचं कापड होतं ते कापून घ्यायचं, म्हणजे योगपट्टी व्यवस्थित लावता येते. यानंतर जो शोल्डरकडचा भाग होता त्याला मी अस्तर लावून घेत आहे. उलट सुलट बाजू नीट बघायची आणि अस्तर जोडून घ्यायचं.
इथे जर आपल्याला असं डायरेक्ट जोडता येत नसेल अस्तर, कारण बऱ्याच वेळा ब्लाऊज पीस असे सुळसुळीत असतात, तेव्हा आपल्याला टाचण्याने टोचून घ्यायचं ते अस्तर आणि त्याच्यानंतर शिलाई द्यायला सुरुवात करायची. इथे बाजूचं कापड मी कापून टाकलं. सेम पद्धतीने दुसरा पार्ट मी तयार करून घेणार आहे. सा असे जे साधे सिंपल ब्लाऊज असतात गोलगळा, ते पटकन शिवून होतात आणि वेळही लाग लागत नाही त्याला. दिवसात चार पाच ब्लाऊज आरामात शिवून हो होतील. इथे मी बॅक साईडला आता अस्तर जोडत आहे. अस्तर कापताना मी जे कमरेकडे तिरकस कापलेलं आहे आणि काठाचं जे कापड होतं ते सरळ कापलेलं आहे, म्हणजे मेन फॅब्रिक सरळ कापलेलं आहे, त्यामुळे ते व्हिडिओत वरखाली दिसत आहे अस्तर. व्यवस्थित हात फिरवून फिरवून चुरगळ्या ज्या होत्या त्या काढून मी इथे शिलाई करत आहे. त्याच्यानंतर इथे जादाचं जे काप कापड होतं ते कापून टाकलं. आता नेहमीप्रमाणे टक्स आखून घेऊयात. टक्स साडेचार इंचाचा मी इथे आखलेला आहे आणि त्याला डबल शिलाई करून घेणार आहे. डबल शिलाई केली की टक्स जे टोक असतं ते उसवत नाही, किंवा जर एक वेळ शिलाई द्यायची असेल तर टोकाकडे व्यवस्थित लॉक स्टिच करून घ्यायचं. त्याच्यानंतर इथे मी कमरपट्टीला जी पट्टी लावायची होती त्याला एका साईडने दुमडलं, नंतर दुमडणं अवघड होऊन बसतं. अशा प्रकारे मी त्याला ठेवलं आणि मध्ये एक चूण दिली छोटीशी आणि शिलाई पूर्ण करून घेतली. आता दाब शिलाई देऊयात. दाब शिलाई दिल्यामुळे व्यवस्थित ते पट्टी बसते आणि फिटिंगला ब्लाऊज पाठीवर व्यवस्थित बसतो. आता मी दोन इंच इतकंच इथे दोन्ही साईडला शिलाई दिली आणि मधल्या भागाला मी हात शिलाई करणार आहे, कारण बऱ्याच वेळा काय होतं, काठाचे जे ब्लाऊज असतात त्याला मशीनवरची शिलाई मारली तर ते उचलतात. इथे आता आपण फ्रंट साईड तयार करून घेऊयात. शोल्डरचा जो भाग आहे त्याला इथे अस्तर सॉरी कटोरी मी इथे जोडून घेत आहे. वर खाली किंचित होऊ शकते कटोरी, तेवढी कापून टाकायची किंवा जरा असं उसवून एक भाग जो कमी पडत असेल तो ताणून घेऊन त्याला शिलाई करायची. डबल शिलाई करून देखील मी याला ओव्हरलॉक करणार आहे. याला योगपट्टी वगैरे लावायची, हे कशी लावायची हे मी पुढच्या व्हिडिओत सांगणार आहे. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.